Prasar Marathi या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. दररोजच्या लेटेस्ट आणि अपडेट याची नुकत्याच संपूर्ण घटना, संपूर्ण माहिती आणि नुकती चर्चेत आलेली माहिती या संपूर्ण आपल्या चॅनलवर आपण Prasar Marathi पीआर या चॅनलवर अपलोड करत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून भविष्यात कोणतेही ताबडतोब अपडेट झालेली माहिती तुम्हाला लगेच पोचेल. आज नवीन अपडेट, तुम्ही रेल्वेने प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. मुंबईमध्ये लोकल हार्बर मार्गावरील विशेष म्हणजे नाईट ब्लॉकची घोषणा झालेली आहे. या नाईट ब्लॉकच्या घोषणेमध्ये पाच गोष्टी आठ ऑगस्ट दरम्यान म्हणजे पाच ऑगस्ट ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस यांच्या दरम्यान दररोज रात्री काही ट्रेन बंद होणार आहेत. ही सूचना फक्त मुंबईतील लोकल प्रोजेक्टसाठीच आहे. पाच गोष्टी आठ गोष्टी दोन हजार पंचवीस दरम्यान मध्ये रेल्वेच्या हार्बर मार्गावरील वाशी ते पनवेल दरम्यान रात्री उशिरा म्हणजे मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. आता हा मेगा ब्लॉक कशासाठी ते प्रत्येक खालीलप्रमाणे. या मेगा ब्लॉकची वेळ ही रोज रात्री दहा वाजून पंचेचाळीस ते पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिट वाजेपर्यंत. यावेळी वाशी ते पनवेल दरम्यान सर्व लोकल्स बंद राहणार आहे. रोशनीतील महत्त्वाची सूचना आहे की या काळामध्ये प्रवासाचे नियोजन त्यांनी त्यांच्या पद्धतीने योग्यरित्या करावी. या रूटवरील लोकल ट्रेन जरी बंद असेल तरी पण यासाठी मेन लाईन, ट्रान्स हार्बर आणि पश्चिम रेल्वे मार्गावरील सेवा नेहमीप्रमाणे सुरू राहतील. पर्यायी प्रवासासाठी बेस्ट बस, ओला, उबर किंवा सार्वजनिक वाहनांचा वापर करा. ब्लॉकिंगचं कारण म्हणजे वाशी स्थानकावर इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंगचं काम करण्यात येणार आहे, त्यामुळे हे सर्व सुरक्षा करण्यात आलेली आहे. दिवसानुसार ब्लॉकची माहिती, दिनांक, वेळ आणि प्रभावी विभाग खालीलप्रमाणे दिली आहे. दिनांक पाच ऑगस्ट या दिवशी वेळ दहा वाजून पंचवीस पी एम टी तीन वाजून पंच्याऐंशी ए एम या दरम्यान वाशी ते पनवेल हार्बरची ट्रेन बंद राहणार आहे. सहा ऑगस्ट या दिवशीसुद्धा दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते तीन वाजून पंचेचाळीस ए एम तुमचे रूट बंद राहणार आहेत. सात तारखेचा सात ऑगस्ट रोजी दहा वाजून पंचेचाळीस पी एम टी तीन वाजून पंचेचाळीस ए एम वाशी ते पनवेल बंद राहील. तसेच आठ ऑगस्ट या दिवशी पनवेल या दरम्यान बंद राहणार आहे. रोशनीतील महत्त्वाची सूचना आहे की प्रवाशांनी आधीच व्यवस्थापन नियोजन करा. तसेच अधिक माहितीसाठी तुम्ही एम इंडिकेटर, यात्री किंवा मध्य रेल्वेच्या अधिकृत वेबसाईट तपासा.